राज्यात शिक्षकांचे शाळाबंद आंदोलन, TET सक्ती रद्द करण्यासह पंधरा मागण्यांसाठी सरकारला अल्टीमेटम. धुळे, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करत आज राज्यभर शाळाबंद आंदोलन करण्यात आले. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सामूहिक रजा घेऊन या आंदोलनात सहभागी झाले. शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीने नोव्हेंबर सतरा रोजी शासनाला मागण्यांबाबत नोटीस दिली होती. मात्र समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्याने आंदोलनाचा मार्ग अवलंबल्याचे संघटनांनी स्पष्ट केले. समन्वय समितीने स्पष्ट केले की शाळाबंद आंदोलनाचा उद्देश कोणालाही त्रास देणे नाही, पण शिक्षकांच्या न्याय्य मागण्यांकडे शासन गांभीर्याने पाहत नसल्याने सक्तीने हा निर्णय घ्यावा लागला. प्राथमिक शिक्षकांसाठी TET अनिवार्यता रद्द करावी, तसेच एनसीटीई अधिसूचनेत सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवावा. राज्यात सर्व जिल्ह्यांमधील शिक्षकांनी या शाळाबंद आंदोलनाला मोठा प्रतिसाद दिला. अनेक ठिकाणी शिक्षकांनी जिल्हाधिकारी, सीईओ कार्यालयांमार्फत मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्र्यांना निवेदने दिली. समन्वय समितीने सरकारला इशारा दिला आहे की जर तातडीने मागण्यांवर सकारात्मक निर्णय झाला नाही तर पुढील काळात यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक व माध्यमिक शिक्षक, उर्दू शिक्षक व शिक्षकेतर सर्व कर्मचाऱ्यांच्या समन्वय समितीच्या वतीने पाच डिसेंबर शाळा बंद आंदोलन व मोर्चामध्ये भव्य दिव्य महाराष्ट्रामध्ये काढून एक सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पूर्वी जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने टी ए टीचं परीक्षेचं जे बंधन केलेलं आहे आणि सेवा समाप्तीचा आदेश काढून शिक्षकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण केलेली आहे. या भीतीपोटी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जी टी ए टीची परीक्षा झाली त्या टी ए टीच्या परीक्षेला आमचा शिक्षक बांधव जात असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. म्हणून या महाराष्ट्रातील शिक्षकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती दूर व्हावी म्हणून हा सर्व संताप उद्रेक या महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावा म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या समन्वय समितीने हे आंदोलन आणि मोर्चा काढलेला आहे.
आज धुळे जिल्ह्यामध्ये
आज धुळे जिल्ह्यामध्ये जवळजवळ शंभर टक्के शाळा बंद करून या मोर्चा भव्य दिव्य असा मोर्चा आज आयोजित करण्यात आला. या मोर्चामध्ये धुळे जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना, माध्यमिक शिक्षक संघटना, उच्च माध्यमिक शिक्षक संघटना, उर्दू शिक्षक संघटना, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, मुख्याध्यापक मुख्याध्यापक शिक्षक संघटना अशा सर्व संघटना सहभागी होऊन आज भव्य दिव्य मोर्चा आपल्या या धुळे जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
मुख्याध्यापक संघटना, पीडीएफ. टीईटी परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
आणि टी ए टी परीक्षा रद्द झाली पाहिजे, आज आमची ही एक प्रमुख मागणी आहे.